नमस्कार मित्रांनो, आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली महत्त्वाची बातमी. या संदर्भामध्ये केंद्र व राज्य सरकारी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली महत्त्वाची बातमी दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, केंद्र व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली महत्त्वाची बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार दिलासा, केंद्र सरकारने केले आदेश जारी. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मुख्य बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांसाठी खुश खबर. सध्या केंद्र सरकारकडून देशातील शंभर शहरामध्ये पाचशे ठिकाणी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. सरकारने जारी केलेल्या निवेदनानुसार ही मोहीम सतरा पेन्शन देणाऱ्या वितरण करणाऱ्या बँका आणि मंत्रालय विभाग, त्याचप्रमाणे पेन्शनधारक कल्याणकारी संघटना, इलेक्ट्रॉनिक्स आणि तंत्रज्ञान मंत्रालय, त्याचबरोबर यू I D I च्या मदतीने ही योजना सुरू करण्यात आली असून या योजनेचे लक्ष पन्नास लाख कर्मचाऱ्यांसाठी आहे. एक नोव्हेंबर पासून ही मोहीम सुरू करण्यात आली असून ती तीस नोव्हेंबर पर्यंत चालू राहणार आहे. देशात सध्या दुर्गम भागात राहणाऱ्या पेन्शनधारकांना, ज्येष्ठ विशेषतः आजारी अपंग पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी डिजिटल पद्धतीचा वापर करण्याचा केंद्र सरकारने परवानगी दिली असून सरकारने यासाठी आदेशही जारी केला असून केंद्राने हा आदेश सर्व बँकांना पोहोचवला आहे. ज्या ठिकाणी बँक घरोघरी सेवेचा लाभ दिला जात आहे तेथे बँकेच्या शाखेमध्ये तैनात केलेल्या कर्मचाऱ्यांना अँड्रॉइड फोन बसवले आहे, जेणेकरून पेन्शनधारकांना जीवनपत्र जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी शाखेत जातील तेव्हा त्या तंत्रज्ञानाचा वापर करता येईल. याचबरोबर बँक कर्मचाऱ्यांना अत्यंत आजारी अंथरुणाला खिळलेल्या पेन्शनधारकाच्या घरी जाऊन त्याचे डिजिटल प्रमाणपत्र घेण्यास सांगितले जाऊ शकते. याशिवाय निवृत्ती धारक कर्मचाऱ्यांच्या माहिती देण्यासाठी अनेक ठिकाणी शिबिराचेही आयोजन करण्याचे सांगितले आहे आणि आयोजन करण्यात यावे आणि कोणत्याही प्रकारचा विलंब न करता डी एल सी जमा करणे आवश्यक आहे. डी एल सी म्हणजे जीवन प्रमाणपत्र होय. तीस नोव्हेंबर पर्यंत लाईफ सर्टिफिकेट सबमिट करा, अशा प्रकारच्या आदेश जारी केले आहेत. दोन हजार चौदा मध्ये ही पद्धत सरकारने बायोमेट्रिक उपकरणाद्वारे डी एल सी जमा करण्याची प्रणाली सुरू केली होती. यानंतर या आधारावर सध्या डेटाबेस आधारात चेहरा प्रमाणीकरण करण्याचे तंत्रज्ञान प्रणाली विकसित करण्याचे काम करण्यात आले आहे, जेणेकरून कोणत्याही अँड्रॉइड आधारित स्मार्टफोन मध्येच्या मदतीने जेणेकरून प्रमाणपत्र सादर करणे शक्य होईल. या सुविधेनंतर व्यक्तीची ओळख फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञान स्थापन केले जात आहेत आणि या डिजिटल प्रमाणपत्र तयार केले जात आहे आणि त्या आधारावर जीवन प्रमाणपत्र कसे सादर करावे त्यासाठी प्रथम कर्मचाऱ्यांनी जीवन प्राण डॉट गव्हर्नमेंट इन या डिजिटल जीवन प्रमाणपत्र अर्ज डाउनलोड करा या वेबसाईटवरून. त्यानंतर आधार कार्ड आणि पेन्शन बँक यांच्याशी संबंधित माहिती सबमिट करा. बायोमेट्रिक प्रमाणीकरण जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर, बँक किंवा सरकारी कार्यालयात केले जाऊ शकते. ज्या ठिकाणी निवृत्तीधारक अगोदर सिस्टीम मध्ये नोंदणीकृत असेल त्या ठिकाणी त्यांचे डिजिटल प्रमाणपत्र जीवन प्रमाणपत्र अद्ययावत करण्यासाठी बायोमेट्रिकचे प्रमाणीकरण करण्यासाठी फक्त त्यांना आता तेथे त्यांचा स्वतःचा आधार क्रमांक प्रदान करणे आवश्यक राहील आहे. आणि या डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल वर एक unique U I D code मिळेल आणि त्या यू आय डी कोडच्या सहाय्याने या वेबसाईटवर तुमचे प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी वापरले जाऊ शकते. यासाठी ई पी एस पेन्शन धारकासाठी सुद्धा डिजिटल जीवनपत्र सादर करण्याची तारीख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजना मध्ये असणारे जे सदस्य आहेत त्यांना वर्षभरात कधीही त्यांचे प्रमाणपत्र जीवनपत्र सादर करू शकतात. हे डिजिटल जीवन प्रमाणपत्र दाखल करण्यासाठी दाखल करण्यासाठी एक वर्ष वैध राहील आणि हे सरकारने निवृत्तीधारकांना वेगळे केले आहे. तर ज्या ज्यांना दरवर्षी तीस नोव्हेंबरला सादर करावे लागते यासाठी ई पी एस योजनेच्या अंतर्गत डिजिटल प्रमाणपत्र सादर करण्याचे एक वर्ष मुदत आहे. आणि अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.